हॅलो नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला बनवायची आहे चकली. त्याच्यासाठी लागणारे जिरं आहे, मीठ आहे, हा ओवा आहे. ओवा बघा किती छान आणि स्वच्छ दिसतोय. याच्यामध्ये तीळ घेतलेले, पांढरे तीळ आहे. ही मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे. आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची. ही धन्याची पावडर बनवून टाकायची चकलीमध्ये. धना बारीक करून घेणार आहे आपण मिक्सरमध्ये. आता जिरं पण टाकू आपण त्याच्यामध्ये. जिरं आणि धने असे दोन्हीची पूड करायची. आता आपण आहे ना मिक्सर लावून आणि बारीक करून घेणार आहे. हे बघा किती छान बारीक झालेले आहे बघा. तर हे टाकताना पण चाळणीने चाळून घेणार आहे आपण आता. आता ही परत घेतलेली मी, याच्यामध्ये पीठ टाकणार आहे आपण. हे सगळ्या भाजणीचं पीठ एकत्र केलेलं आहे मी. तुम्ही प्रमाण बघितलंच आहे आपण काय काय वापरले काय काय नाही ते. याच्यामध्ये मीठ आहे, हे आपण मीठ टाकतोय आता. चवीनुसार टाकायचे मीठ, आपल्या चवीनुसार अंदाजे घेतलं तरी चालेल, तसं 1-1.5 चमचा मीठ टाकू शकतो आपण याच्यासाठी. आता हे पांढरे तीळ, पांढरे तीळशिवाय चकलीला मजा नाही. चकली जर बनवायची म्हटली तर याला पांढरे तीळच लागणार आहे आपल्याला. आणि हा आपला ओवा आहे. ओवा काही बारीक करायचा नाही, ओवा तसंच टाकणार आहे आपण. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकतोय आपण. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, मी माझ्या याच्याप्रमाणे टाकलेले आहे. असं मध्यम ठेवायचं, खूप तिखट पण नाही घ्यायचं. खूप तिखट घेतलं की ठसका येतो परत त्याचा, पण खाताना ठसका लागतो, त्याच्यामुळे शक्यतो मध्यम प्रमाणातच टाकणार आहे आपण. आता ही धना पावडर आहे आणि जिरे एकत्र दोन्ही पण मिक्स केलेलं आहे मी. आता बघा हे मी कसं चाळून घेतलेलं आहे. हा वरचा चौथा राहील तो काही घ्यायचा नाही आपल्याला. तो असा घशात वगैरे जर अडकला ना तर याची ठसका पण जाण्याची शक्यता असते. आता हे सगळं मिक्स करून तेलाचं मोहन टाकणार आहे आपण याच्यामध्ये. कोमट करायचं आहे तेल, थोडंसं कोमट करून टाकायचं आहे. हे बघा कोमट करून घेतलेलं तेल मी, कोमट करायचं आहे.
कोमट करून टाकतोय बघा. बघा तर आपल्या याच्याप्रमाणे आपण टाकू शकतो. तुम्हाला थोडं जास्त टाकायचं असेल टाकू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. तेलाचं मोहन टाकलं ना की चकली अशी कुरकुरीत लागते, वातड होत नाही, काहीच नाही, खायला पण एकदम चवदार लागते. आता हे पीठ आहे ना तुम्ही दोन्ही हातांवर असं चोळून घ्या. हे बघा, मी पण असं दोन्ही हातानं चोळून घेणार हे पीठ. बघा त्याच्यात ना गठुळी झालेली आहे आता सगळी, तेल टाकल्यामुळे ना तेलाचं मोहनामुळे सगळी गठुळी झालेली आहे. असं फोडून घ्यायचे, सगळ्या गठुळ्या फोडते मी बघा आता त्याच्यात ते बघा कसा कलर बदलतोय बघा तो. जसं जसं फोडत जाऊन आपण तसं तसं कलर बदलणार आहे आता याचा. हे पण पूर्ण कलर बदलतोय, खूपच गठुळी झालेली बरं का. हे पण जेवढं मोहन टाकलं ना तेवढं त्याची पूर्ण कोमट होतं ना तेल, कोमट तेलामुळे सगळी गठुळी झालेली त्याची. आता ही गठुळी फोडते मी. छान चोळायचं दोन्ही हातावर, असं एक जीव होतं आहे. आता हे गठुळीचं कारण झालं, पण आपण जेवढं मोहन एकजीव करणार आहे ना तेवढी चकली इतकी सुंदर येणार आहे ना, त्याची खुसखुशीत चकली येणार आहे अगदी. आता हे बघा, हाताने फुटल्या जात नाही, मी आता परत चाळणीचा वापर करते याला. हाताने तर चाळ फुटली नाही. हे बघा किती छान दिसते बघा, चाळणीने भारी पडते खाली ते. चाळणीचाच वापर केला तरी चालेल तुम्ही पण, काय अडचण नाही त्याला. हे बघा इतकं छान झालं आहे, मस्त झालं आहे, एक सुद्धा गठुळी नाही त्याच्यात. छान पीठ झालं आहे आपलं, भारी झालं आहे आता. आता कोमट पाणी करून घेतलं आहे मी. हे बघा कोमट पाणी टाकते मी आता त्याच्यात. हे पण दोन्ही हाताने मिक्स करत चालायचं आहे. तुम्ही जेवढं मिक्स करणार आहे ना तेवढं हे फुलत चालणार आहे पीठ. पाणी पण खूप खेचतं ते. आता कणिक भिजून झाली माझी. हे बघा किती छान झालं आहे बघा ते पीठ, भारी झालं आहे, कलर पण छान आला आहे. तिळाचे कलर, तीळ बघा कसे भारी दिसते. आता हा माझ्याकडे स्टीलचा सोऱ्या आहे, मी त्याच्यात आहे ना असे गोल उभे करून पिठाचा गोल काप करून उभा भरायचा आहे त्याच्यामध्ये. सोऱ्या लावून घ्यायचं आपलं, छान पॅक लावायचं आहे. चकलीला सुरुवात करतोय आपण आता. बघा ती चकली किती छान दिसते बघा बरं. ही चकली सगळ्यांनी करून बघायची. प्रमाण मी सांगितलेले तुम्हाला, प्रमाण आहे ना याच्यात दिलेलं नाही. मी तुम्हाला ना एक शॉर्टची लिंक टाकणार, मी शॉर्टच्या चॅनलला टाकणार आहे ते. माझं जे शॉर्टचं चॅनल आहे त्याच्यामध्ये प्रमाण देते मी. या व्हिडिओ खालीच व्हिडिओ येणार आहे तुम्हाला त्याचा पण. बघा तर कुठेही माझी चकली बिलकुल तुटत नाही, अजिबात नाही, एकसारखी चकली येते बघा तुम्ही. पीठ बघा, भिजवताना पण तसंच भिजवलेलं आहे. हे पण मी हाताने उचलून डायरेक्ट टाकते, चकलीचा कुठेच तुकडा दिसणार नाही तुम्हाला.
एका ताटात बसतील तेवढ्या चकल्या काढत राहायचे, सोडत जायचे. स्टीलची कढई ही ना पटकन तापते, याच्यात तुम्ही जेवढं पटापट टाकशाल ना, गॅस तुमचं फुल असलं तरी याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. याच्यातून चकली पण खूप बारीक पडते एकदम मस्त. कशी हलवा हे पहा, अजिबात तुकडासुद्धा नाही चकलीचा. हे पहा उचलून टाकायची हाताने, बघा कुठेच नाही, तुकडाच नाही, एकसुद्धा तुकडा दिसणार नाही. एकदम छान पीठ आहे ना, पिठाचीच काळजी घ्यायची मळताना, तेलाचं मळून टाकल्यानंतर मळताना तुम्ही जेवढी काळजी घ्याल ना तेवढी ती चकली आहे बघा. आता हे थोडंसं कुठंतरी ना पिठातच काहीतरी, हे बघा कशी तुम्ही तळा बघा बरं. छान येते. किती झाल्या बघा बरं, एकीचा सुद्धा तुकडा पडलेला नाही. अगदी गोल गरगरीत आणि अशी छान चकली. चवीला पण तुम्ही ना हीच प्रमाण घ्या, हीच टाका, चव कशी ते पण सांगा, मला पण कमेंट करा चकली कशी आहे कशी नाही. दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. 2025ची दीपावली सगळ्यांना छान आणि सुखसमृद्ध.